चाळीस वर्षापासून मराठा समाजाचं आंदोलन जे अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून सुरू झालं होतं ते आज जरंगे पाटलांपर्यंत येऊन ठेपलं या मधल्या काळामध्ये बऱ्याच मराठा समाजाच्या युवकांना बलिदान द्यावं लागलेलं आहे हे आजचा आनंद उत्सव नुसतं कुठेतरी आनंद नाही आहे तर या आमच्या बांधवांनी जे बलिदान दिलेलं आहे त्या सगळ्यांचं हे श्रेय मानावं लागेल आज चरंगे पाटलांच्या लढ्याला राज्य सरकारने ज्या मागण्या मानून हे मान्य केलेले आहेत त्याबद्दल प्रचंड मराठा समाजामध्ये एक सुखद अशी भावना आहे आज सर्व समाजातले तेढ एकमेकाचे संपवून आम्ही सगळे पुन्हा एकदा चरंगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणे आनंद साजरा करण्याकरता येत आहे या आजच्या निर्णयामुळं मराठा समाजाच्या पिढीचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही इतका मोठा हा आनंदाचा क्षण मराठा समाजाच्या आयुष्यामध्ये सरंगे पाटलांनी आणून ठेवलेला आहे त्याबद्दल मी राज्य सरकारच्याही मनापासून अभिनंदन मागण्या मान्य केले म्हणजे कोणत्या मागण्या मान्य केलेल्या मागण्या अठ्ठावन्न लाख मराठ्यांच्या परिवारासह त्यांना ओबीसींचे दाखले देण्याचं मान्य केलेलं आहे उर्वरित असलेल्या समाजाला ओ बी सीला जे फायदे मिळतात ते सगळे फायदे मराठा समाजाच्या मुलांना मिळतील असा शब्द दिलेला आहे समाजावर दाखल झालेले सगळे गुन्हे सरसकट माघारी घेतलेले आहेत अन्य त्याच्यामध्ये एस बी एस सीचीमध्ये ज्या आमच्या मुलांच्या नियुक्त्या थांबल्या होत्या त्या सर्व नियुक्त्या राज्य सरकारने देण्याचा निर्णय घेतलेला आहे सरंगे पाटलांनी ज्या ज्या काळ्या मागण्या मान्य मागितल्या होत्या त्या सगळ्या मानण्या राज्य सरकारने मान्य केलेल्या आज आंदोलनाच्या दरम्यान जे जे काही गुन्हे